नमस्कार मित्रांनो, मी आहे Dkumar. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलोय simple past tense. यापूर्वी आपण टेन्सचे व्हिडिओ बघितलेले आहोत. प्रेझेंट टेन्सचे चार प्रकार आपण एक एक करून बघितले, फ्युचर टेन्सचे चार प्रकार एक एक करून बघितले, परंतु पास्ट टेन्सचे चार प्रकार बाकी आहेत, ते मी आता घेऊन आलेलो आहे. यापूर्वी आपण सर्वचे सर्व Tense एका व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला बनवून दिलेले आहे मी, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये 15 मिनिटात सर्व Tense तुम्हाला समजून जातील असा व्हिडिओ आहे, तो बी बघू शकता बघितला नसेल तर. चला आता सिम्पल पास्ट बघूया. simple past tense कसा ओळखायचा? जर मराठी वाक्याच्या शेवटी ली किंवा ले, लो, ल्या, म्हणजे ला, ली, ले, लो, ल्या यापैकी एक शब्द मराठी वाक्याच्या शेवटी दिसला की simple past tense असं समजा. आणि ते बनवण्यासाठी इंग्रजीमध्ये कन्वर्ट करायचं तर सब्जेक्ट आणि V2 object RPS याप्रमाणे फॉर्म्युला वापरून हे वाक्य तुम्हाला इंग्लिशमध्ये कन्वर्ट करता येतात. बघा, मी त्याला 500 रुपये दिले. आता ही क्रिया होऊन गेली म्हणून simple past tense. Past tense म्हणजे भूतकाळ, भूतकाळ म्हणजे होऊन गेलेला काळ. म्हणजे मी त्याला 500 रुपये दिले किंवा त्यांनी बाजारातून फळे आणली. म्हणजे हे जे वाक्य यांच्या शेवटी ला, ली, ले, लो, ल्या यापैकी तुम्हाला शब्द दिसणार. शेवटचे शब्द बघा, यापैकी एक शब्द कोणता तरी असेल. आता याचाही अर्थ काढला, you sold your Ferrari, तू तुझी फरारी विकली. शेवटी ली आलं. He taught me English, त्याने मला इंग्रजी शिकवले. शेवटी ले आलं, इथं ली आलं, ले, ला, ली, ले, लो, ल्या यापैकी कोणताही एक तुम्हाला शब्द शेवटी वापरता येतो, म्हणून ते सिम्पल पास्ट असतं. मग त्याचं नकारार्थी करण्यासाठी हा फॉर्म्युला आहे. आधी आपण होकारार्थी वाक्य बनवून घेऊया. I gave him 500 rupees, म्हणजे आय कसा आला, आता सब्जेक्ट येतो. I, we, you, they, he, she, it किंवा एक सिंग्युलर नाव असतं एखाद्याचं, एक नाव किंवा एकापेक्षा जास्त नावं ते प्लुरल असतं, म्हणजे एक वचनी आणि एक वचनी सब्जेक्ट बी असतं. मग त्यापैकी आपण आय वापरलं ते सब्जेक्ट झालं. V2 म्हणजे काय, क्रियापदाचं दुसरं रूप. पहिलं रूप गिव, त्याचं दुसरं रूप गेव. गिव म्हणजे देणे आणि गेव म्हणजे दिले. दिला, दिली, दिले, दिल्या अशा प्रकारे शेवटचे शब्द तुम्ही क्रियापदाला यूज करायचे. मी दिले, हिम म्हणजे त्याला, 500 रुपीज 500 रुपये. आपण काय करत असतो, हा पहिला शब्द घेतला की रिव्हर्स जातो. हे तुम्हाला आधीच्या टेन्समध्ये बी मी शिकवलंय. I gave him 500 rupees कसं आलं, आय म्हणजे मी, 500 रुपीज 500 रुपये, हिम म्हणजे त्याला, गेव म्हणजे दिले. मी त्याला 500 रुपये दिले किंवा मी 500 रुपये त्याला दिले असं बी चालेल. आता हेच वाक्य नकारार्थी करायचं तर I did not give him 500 rupees. काय केलं आपण इथं, सब्जेक्टच्या नंतर डीड आणि नॉट वापरलं. हे बघा, सब्जेक्ट नंतर did not, did not वापरून क्रियापदाचं पहिलं रूप, इथं दुसरं रूप आहे, इथं पहिलं रूप, म्हणून गेवचं आपण इथं गिव केलं. हे दुसरं रूप, हे पहिलं रूप.
म्हणजे I did not give, बाकीचं सेम लिहून टाका, हिम 500 रुपीज. पुढे अजून काही असेल ते बी लिहिता येईल तुम्हाला. मी त्याला 500 रुपये दिलेचं नकारार्थी मी त्याला 500 रुपये दिले नाही, झालं निगेटिव्ह. त्यानंतर did I give him 500 rupees, काय केलं आहे या दोन्हींची अदलाबदल, हा डीड इकडे आय इकडे, बस नॉट काढला आणि बाकीचं वाक्य सरळ सारखंच लिहिलं आपण पुढे लिहिलं त्याप्रमाणे. Did I नंतर गिव्ह डायरेक्ट, not घ्यायचा नाही कारण हा प्रश्न आहे आणि प्रश्नामध्ये नकार नाही, होकार आहे, म्हणजे होकारार्थी प्रश्न आहे. वरचं वाक्य नकारार्थी नाही, दिले नाही, मग हे नाही म्हणजे नॉट, पण ह्या वाक्यामध्ये नाही आलंच नाही पाहिजे, हे होकारार्थी वाक्य. मी त्याला 500 रुपये दिले का, हा प्रश्न आहे, म्हणून यांची अदलाबदल केली की प्रश्न तयार होतो. Did I give him 500 rupees, मी त्याला 500 रुपये दिले का. जर हा प्रश्न नकारार्थी करायचा, मी त्याला 500 रुपये दिले नाही का, इथं नाही आलाय म्हणजे आपण हा नॉट इथं घेतला नाही, तो इथं घ्या, बाकीचं सारखंच वाक्य लिहून घ्या, झालं प्रश्न तयार. अशा प्रकारे तुम्हाला हे वाक्य नकारार्थी करता येतील. आता काय करायचं, प्रश्नार्थी वाक्य जर WH type बनवायचं तर याच्या समोर तुम्हाला WHचा एक शब्द जोडायचा, प्रश्न असाच राहील. Why did I give him 500 rupees, why म्हणजे का, मी त्याला 500 रुपये का दिले. आणि जर तुम्हाला नकारार्थी करायचं WH type question तर why did I not give him 500 rupees, तोच व्हाय वापरला सुरुवातीला आणि तोच प्रश्न आहे, मी त्याला 500 रुपये का दिले नाही असं येईल ते. मग इथं काच्या जागेवर तुम्ही केव्हा, व्हेन, कोठे, व्हेअर, कोठे दिले, केव्हा दिले असं तुम्ही प्रश्न बदलू शकता. आता हे वाक्य बघा, you sold your Ferrari, तू तुझी फरारी विकली. कसं आलं ते, यूचा अर्थ काय, तू, तुझी फरारी याचा अर्थ, your Ferrari म्हणजे तुझी फरारी, फरारी एक गाडीचं नाव आहे, तू तुझी फरारी विकली, झालं. ली आलं शेवटी, सिम्पल पास्ट झालं. त्याचं नकारार्थी बी असंच करायचं, यू आणि did not आणि सोल्ड V2 आहे त्याचं V1 करायचं. आपण गेवचं गिव केलं तसं सोल्डचं सेल करू आपण. You did not sell your Ferrari, तू तुझी फरारी विकली नाही. याचप्रमाणे प्रश्नार्थी बनवायचं त्याचं, यांची अदलाबदल करायची, झाला प्रश्न तयार. यांची अदलाबदल करून नॉट करायचं, झाला नकारार्थी प्रश्न तयार. हे बघा आता, he taught me English, त्याने मला इंग्रजी शिकवले. कसं आलं, ही म्हणजे तो, तोच त्याने करून घ्या, मला इंग्रजी शिकवले, मी म्हणजे मला, इंग्लिश म्हणजे इंग्रजी, टॉट म्हणजे शिकवण्याचं V2 दुसरं रूप, टीच म्हणजे शिकवणे, त्याचं V2 taught होतं, त्याने मला इंग्रजी शिकवले. त्याचं नकारार्थी he did not टॉटचं टीच करायचं, he did not teach me English, झालं नकारार्थी. त्यांनी बाजारातून फळे आणली, त्यांनी म्हणजे काय, दे, दे आणली, आता V2 येईल. हे बघा सब्जेक्ट नंतर V2 आलं पाहिजे, आणणे सब्जेक्ट. त्यांनी बाजारातून फळे आणली, दे ब्रॉट फ्रूट्स म्हणजे फळे, they brought fruits from the market म्हणजे बाजारातून, they brought fruits from the market. ब्रिंगचं V2 brought, bring म्हणजे आणणे. त्यानंतर त्याचं जर नकारार्थी करायचं, they did not bring fruits from the market. झालं निगेटिव्ह. तुम्ही प्रश्नार्थी ह्याप्रमाणेच करा, did they bring fruits from the market, असं तुम्ही नकारार्थी करू शकता. ह्याबद्दल अजून काही अडचण असेल नक्की मला प्रश्न कमेंटमध्ये विचारा, नक्की उत्तर मिळेल. आता पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आपण. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही नक्की करून घ्या, कारण इथून पुढचे व्हिडिओ अजून तुम्हाला सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकण्यासाठी मदत करतील. आणि शेजारील बेलचं आयकॉन दाबून घ्या सबस्क्राईब केल्यानंतर. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.